सुरू झालेली देण्यासाठी तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, पात्रता काय असणार आहे. गॅस जर पुरुषाच्या नावावर असेल तरी आता हरकत नाही, काळजी करायची गरज नाही आहे तिथं. तो महिलांच्या नावावर असेल किंवा पुरुषाच्या नावावर असेल तो पुन्हा महिलेच्या नावावर करायची तुम्हाला आता आवश्यकता गरज नाही आहे. ती कशासाठी आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ई के वाय सी कशी करावी लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. इथं अत्यंत महत्त्वाचं असं आहे की समजा आता गॅस कनेक्शन पुरुषांच्या नाव आहे, म्हणजे नवऱ्याच्या नावाचं आहे, सासऱ्याच्या नावाचं आहे, दिराच्या नावाचं आहे, भायाच्या नावाचं, जे कोणाचं असेल तो आता महिलांच्या नावावर करायची आवश्यकता नाही आहे. तरीही तुम्हाला जे तीन गॅस मोफत मिळणार आहे त्याचंच जे काय सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कसं आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. काळजी करायची गरज नाही. जेवढ्या महिला त्या ठिकाणी उज्ज्वला योजना पात्र आहेत ब्याण्णव लाख, त्यांना ऑलरेडी मिळणार आहे. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये एक लाख साठ हजार सॉरी एक कोटी साठ लाख महिला आहेत, ह्यासुद्धा महिला पात्र असणार आहेत. फक्त प्रश्न हा आहे की गॅस पुरुषांच्या नावावर असेल तरीही आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ते कसे मिळणार आहे या व्हिडिओच्या शेवटीपर्यंत सांगणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला बघूया. तर या ठिकाणी जर पहा, सी एम म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्य सरकारने आतापर्यंत अन्नपूर्णा योजना ही शासन निर्णय जारी केला आहे. अन्न आणि पुरवठा विभागाने मंगळवारी शासन निर्णय जाहीर केला आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळ अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली आणि या योजनेनुसार राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजना ह्या ज्या महिला आहेत इथं खाली दिलं बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली. आणि त्याचबरोबर जी उज्ज्वला आपली योजना आहे या उज्ज्वला योजनेसुद्धा बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा किती महिला आहेत, बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा महिला ह्या पात्र आहेत. तर ह्या ऑलरेडी उज्ज्वला योजनेला पात्र आहेत, याचा अर्थ तुमच्या अन्नपूर्णा योजनेला सुद्धा पात्र आहेत. त्याच्यानंतर बघा वर्षाला तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या आहेत या महिलांना सुद्धा तीन गॅस कनेक्शन मिळणार आहे. ते मग महत्त्वाचं असं आहे की ते पुरुषाच्या नावावर चालणार आहे, पुरुषाच्या नावावर असेल तरी चालणार आहे, कसं चालणार आहे ते सांगणार आहे या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल योजनेसाठी एका कुटुंबामध्ये एका कुटुंबामध्ये हा एक महत्त्वाचा एका कुटुंबात बघा इथं काय एका कुटुंबात एका कुटुंबामध्ये शिधापत्रिकेप्रमाणे एक लाभार्थी हा पात्र असेल. शिधापत्रिका म्हणजे तुमचं रेशन कार्ड जे आहे, पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्यामध्ये जे केवढे ला किती जण लाभार्थी आहेत त्याच्यामध्ये त्यानुसार तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे, ते पण बघूया. तर बघा हा लाभ सरकारने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या पात्र लाभार्थी आहेत या योजनेत समावेश केला आहे. या योजनेसाठी एका कुटुंबामध्ये सीधा पत्रिकाप्रमाणे म्हणजे तुमचं रेशन कार्ड आहे, या रेशन कार्डप्रमाणे बघा पाहिलं असेल तर एका एकच लाभार्थी त्या ठिकाणी पात्र असणार आहे रेशन कार्डवर. हे तुमचं रेशन कार्ड आहे समजून घ्या.
रेशन एक महिला एक पुरुष एक महिला एक पुरुष आहे, दुसरे पुरुष आहे, असे साधारणतः तुमचे सात आठ जण असतील किंवा चार पाच जण असतील तर त्या कुटुंबापैकी फक्त एकाच कुटुंबाला जे मेन ज्या कुटुंबाच्या नावचं, ज्या महिलेच्या किंवा पुरुषाच्या नावचं ते रेशन कार्ड आहे त्यांनाच या गॅस जी सिलेंडर तीन मिळणार आहे त्याचा लाभ मिळणार आहे. आणि ते गॅससुद्धा हा लाभ चौदा पॉईंट दोन किलोग्रामचा जो गॅस आहे छोटा चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांना तो देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे एक आनंदाची बातमी सर्व महिलांसाठी आहे. आता काळजी करू नका, तुम्हाला फक्त ई के वाय सी करायची, बाकी काही गरज करायची नाही. आता अन्नपूर्णा योजनेस पात्र कोण असणार आहे? या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी ही महिलेच्या नावाने असणं आवश्यक. आता ही अट कोणासाठी बघा नो, तर बघा ही अट आहे तुमची अन्नपूर्णा योजनेसाठी. अट काय आहे अन्नपूर्णा योजनेसाठी? अट अशी आहे की गॅस जोडणी महिलेच्या नावावर असावी. आता तुमची गॅस जोडणी महिलेच्या नावावर नसेल तरीही तुम्ही पात्र कशात हे शेवटी सांगणार आहे, संपूर्ण डिटेल घेणार आहे, काळजी करू नका, ठीक आहे. त्यानंतर बघा सद्यस्थितीत राज्यामध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या ज्या महिला असतील तर त्या बावन्न पॉईंट सोळा लाख आहे. ह्या फक्त उज्ज्वला योजनेच्या आहे. ह्या ऑलरेडी यांनी सुद्धा काय केलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र असलेल्या एक कोटी साठ लाख ज्या महिला आहे, किती एक कोटी साठ लाख महिला, या एक कोटी साठ लाख महिलांनी सुद्धा काय केलेलं आहे तर या योजनेचा लाभ घेतला. कुठला? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मग तरीसुद्धा यांना काय मिळणार आहे, हे तीन गॅस फ्रीमध्ये मिळणार आहे. कशी मिळणार आहे तर बघा अन्नपूर्णा योजनेमध्ये कोण पात्र असणार आहे तर या योजनेत लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी ही महिलेच्या नावावर, ते पाहिलं आपण. सध्या उज्ज्वलाच्या बावन्न लाख प्लस म्हणजे त्रेपन्न लाख महिला आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एक एक कोटी साठ लाख महिला म्हणजे साधारणतः एक अडीच कोटीपर्यंत ज्या महिला आहेत या महिलेला या तीन गॅस जे आहे त्याची सबसिडी त्यांच्या खात्यामध्ये महिलांच्या जमा होणार आहे. किती? तीन लाख, साधारणतः अडीच लाखापर्यंत, अडीच कोटीपर्यंत महिला असतील. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेमध्ये पात्र असणार आहे. महत्त्वाची अट, अत्यंत महत्त्वाची, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत असलेल्या लाभार्थ्याचं कुटुंब या योजनेस पात्र आहे. आता कळालं का तुम्हाला कुटुंब या शब्दाचा प्रयोग म्हणजे तुमचं गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाचं असू द्या की आता पुरुषाच्या नावाचं असू द्या, हरकत नाही. फक्त एवढंच आहे, जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमध्ये महिलाचा समावेश असावा, मग महिलेचं नाव असावं तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. कळतंय का? मग गॅस कनेक्शन महिलेच्या नावाचं नसेल तरीही चालणार आहे, कारण त्याची कमिटी नेमलेली आहे. काय कमिटी आहे ते सांगतोय बघा. एका कुटुंबामध्ये रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे आणि गॅसचं सुद्धा चौदा पॉईंट दोन किलो किलोग्राम वजनाचा जो गॅस सिलेंडर आहे तेच मिळणार आहे. आणि महिन्याला तुम्हाला एकच गॅस घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा असेल तर पैसे भरायचे. अर्ज तुम्हाला कुठं करायचा आहे बघा, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठंही करायची आवश्यकता नाही. का बरं आवश्यकता नाही सांगतोय.
कुठं तुम्हाला अर्ज करायचा आहे या योजनेसाठी? अजिबात कुठंच करायचं नाही, कारण पंतप्रधान उज्ज्वला योजना, ठीक आहे, त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजना. आता ज्या महिला आहेत, महिलांनी उज्ज्वला योजनेचा लाभ घेतला आहे, ठीक आहे, काही महिलांनी घेतला नसेल हरकत नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा तरी तुम्ही योजनेचा लाभ घेतला का? मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला लक्षात असू द्या, नवीन कुठला फॉर्म भरायची गरज नाही. या दोन्ही योजनेसाठी तुम्ही आधीच अर्ज भरला आहे आणि गठीत केलेल्या समितीमार्फत पात्र कुटुंबाची यादी तेल कंपन्यांना त्या ठिकाणी पाठवली जाणार आहे. त्याच्यामुळे काळजी तुम्हाला करायची आवश्यकता नाही आहे. आता पुरुषाच्या असू द्या किंवा महिलांच्या, त्यात काही फरक पडणार नाही. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या बाजारभावाची जी रक्कम असणार आहे ही रक्कम संपूर्ण ग्राहकाकडून घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर केंद्र सरकारकडून पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी जी रक-, सबसिडी आहे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर राज्य सरकार किती देत आहे बाबांनो? पाचशे तीस रुपये आणि केंद्र सरकार तीनशे रुपये देत आहे. अशी टोटल एका गॅसची आठशे तीस रुपये तुमच्या खात्यामध्ये जी सबसिडी आहे ती जमा होणार आहे. हां, त्याच्यानंतर इथं पाहिलं असेल तर हे लेक्चर अत्यंत महत्त्वाचे. सर्व तुमचे जे सहकारी आहेत, ताई आहेत, दादांनो, सर्वांना शेअर करा, सर्वांना शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि आवडलं तर लाईक करा. एका महिन्यात एकापेक्षा जास्त तुम्हाला सिलेंडर घेता येणार आहे. जर घेतले आधी तर सिलेंडरसाठी तुम्हाला सबसिडी दिली जाणार नाही, ही महत्त्वाची अट आहे. त्याच्यानंतर जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीमध्ये फरक असतो. आता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सिलेंडरच्या किमती वेगवेगळ्या असतात, त्यामुळे तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च दिलेली रक्कम ही तेल कंपन्याला अदा करण्यात येणार आहे आणि सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. नियंत्रक शिधावाटप आणि संचालक नागरी पुरवठा मुंबई तसंच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी आणि अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशिलाची प्रमाणित यादी तेल कंपन्यांना प्रदान करण्याची आहे आणि या रकमे शिफारशीसह देयक वित्तीय सल्लागार जे काय असेल ते तर लक्षात असू द्या, काळजी करू नका. आता तुमचं जे रेशन आहे, रेशनसाठी सुद्धा एक कमिटी नेमली जाणार आहे. रेशनसाठी कमिटी म्हणजे एका रेशन कार्डवर किती महिला आहे, समजा एका रेशन कार्डवर जर पाच महिला असतील किंवा तीन कुटुंब असतील तर त्या कु तीन कुटुंबापैकी फक्त एकाच कुटुंबाला तुमचं गॅस जे आहे तीन फ्री गॅस ते दिले जाणार आहेत आणि ही संपूर्ण यादी मागवली जाणार आहे. बघा, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यायच्या तीन मोफत सिलेंडर वितरण तेल कल्पना कंपन्या ज्या आहेत त्यांच्यामार्फत केलं जाणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यामधून बघा काय म्हणता इथं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यामधूनच गॅस सिलेंडरसाठी पात्र ज्या झाल्या महिला त्या लाभार्थ्यांची निवडीसाठी मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी जी कमिटी स्थापन केली जाणार आहे किंवा केलेली आहे.
त्याच कमिटीमार्फत काय इतर जिल्ह्यासाठी जिल्हा स्तरावर समिती नेमली जाणार आहे आणि याच समितीमार्फतमध्ये काय केलं जाणार आहे, तुमच्या नावावर गॅस कनेक्शन असू द्या पुरुषाच्या, काही फरक पडणार नाही. तुमचं रेशन कार्डवर नाव किती आहे त्या रेशन कार्डनुसार तुम्हाला हे गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. आता समितीचं काम काय, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीचं रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित केले जाणार आहे. बघा काय त्या ठिकाणी रेशन कार्डनुसार तुमचं लाभार्थी रेशन त्याच्यानुसार तुमचं कुटुंब निश्चित केलं जाणार आहे. जर तुमचं रेशन कार्डवर पाच महिला आहेत, ठीक आहे, किंवा तीन कुटुंब आहेत आणि या तिन्ही कुटुंबाने वेगवेगळे गॅस कनेक्शन घेतलं असेल तरीही त्याच्यापैकी एकाच कुठल्या तरी कुटुंबाला या गॅसचे तीन सिलेंडरचे जे पैसे आहेत गॅसचे मिळणार आहे. सर्व निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्याची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित करणार आहे. त्याच्यानंतर बघा बाजारभाव जो असेल तो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, गोंधळ जाऊ नका, काळजी करू नका. या दोन्ही योजना तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहे, पैसे मिळणार. फक्त तुम्हाला ई के वाय सी करायचं, काय नाही आधार कार्ड घेतात, ते नंबर घेतात आणि तुमचा अंगठा, याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली ई के वाय सी नसते. ती ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून आता पुन्हा काही महिलांना लाडकी बहिणीचे पैसे आले नाही तसं तुम्हाला सुद्धा होणार नाही, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. त्याच्यामुळे काय करा, के वाय सी करून घ्या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.